वाचे या शब्दाचा विचार केला ना, इथं ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. ऐका ऐका ऐका, थोडंसं महत्वाचं सांगतो. गीता ही संस्कृतमध्ये आहे, ती माणसाला कळत नाही, बरोबर आहे? म्हणून ज्ञानोबारायानं नेवाशाला भाष्य केलं. वेळ कमी आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो. ज्ञानोबारायानं नेवाशाला गीतेवर भाष्य केलं. मेलेल्या माणसाला जिवंत करून सच्चिदानंद बाबाने ज्ञानेश्वरी लेखकू झाला. मेलेल्या माणसाला जिवंत करून ज्ञानोबारायाला आपल्या नेवाशाला ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तयार केला. तरीही ज्ञानेश्वरी आपल्याला कळत नाही. मग कळत नाही म्हणून वाचायचे नाही का? लक्षात येते? कमी नको करू. कळत नाही म्हणून वाचायचे नाही का असं म्हणतायत. नुसतं श्रद्धायुक्त प्रेमानं आपण ज्ञानेश्वरी वाचली तरी देव आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहत नाही. कृपा करी हरी तयावरी. गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. वाचेनं परमात्म्याचं नामस्मरण करत असेल, ग्रंथ वाचत असेल तर आपल्या जीवनामध्ये काय फायदा होतो याच्याकरता मी तुम्हाला सांगितलं. नाम वाचे श्रवणी कीर्ती पाऊले चित्ती समान. काय केलं पाहिजे? वाचेनं परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे आणि कानाने भगवंताची गुणकीर्ती श्रवण केली पाहिजे. आपल्याला कल्पना आहे ना, रुक्मिणीनं फक्त देवाबद्दलचं गुणगान कीर्ती ऐकली होती की भगवान अतिशय सुंदर आहे. राजस सकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया राजस सकुमार मदनाचा पुतळा.
रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार,
रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार.
कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार, सुकुमार, रूप सावळे सुकुमार.
आणि कुंडले महिला मंडळ, नुसतं देवाबद्दल ऐकलं कानावर, देव एवढा सुंदर आहे. रुक्मिणीच्या अंतःकरणामध्ये देवाबद्दल पतिभाव जागरूक झाला आणि मला लग्न करायचं तर त्याचीच लग्न करायचं म्हणून पत्र पंढरपूरला पाठवलं, आहे की नाही? आणि भगवान परमात्म्याचं लग्न होते, आपल्याला माहिती आहे. कशामुळे? फक्त कानानं श्रवण केलं, असा फायदा आहे. पहा, काही गोष्टी नुसत्या ऐकल्या तरी माणसाला त्याच्याबद्दल प्रेम निर्माण झालं पाहिजे. याला म्हणतात देवाचं गुणकीर्तन श्रवण केलं काय फायदा होतो त्याच्याकरता सांगतो की म्हणले मी लग्न करन तर याच्याशी करन, आहे का नाही? ऐका अहो, ऐकल्याबरोबर त्याच्यावरती माणसाचं प्रेम जडलं पाहिजे, देवावर माणसाचं प्रेम जडलं पाहिजे. वृंदावनामध्ये ज्या गवळणी होत्या, गोपिका होत्या, काय प्रेम होतं त्यांचं. नारदासारख्या महर्षीनं वर्णन करावं, यथा व्रज गोपिका नाम. गोपिकांची जी भक्ती होती की नाही, अहो त्या भक्तीसारखी भक्ती कुणाचीच नाही. गोपिका देवासाठी वेड्या झाल्या होत्या, काय करत होत्या त्याचाही भान त्यांना राहिलं नव्हतं. किती भक्तीमध्ये रममाण असलं पाहिजे. काय चाललंय, काय काम आहे, आपला काय धंदा आहे, त्या सुद्धा विसरून गेल्या. मथुरेला दही दूध तूप लोणी घेऊन विकायला जायचं ना, दही घ्या तूप घ्या हे सगळं म्हणायचं विसरून गेल्या आणि देवाला पाहिलं रे पाहिलं. अहो ऐका, त्या गवळणी दही घ्या म्हणतच नव्हत्या, तूप घ्या म्हणतच नव्हत्या. मग गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हसती मथुरेच्या गे. कृष्ण घ्या, गोविंद घ्या, गोपाळ घ्या, असं त्या गवळणी एकमेकीला म्हणायला लागल्या. त्याचं कारण आहे महाराज, त्या परमात्म्याच्या पाहिल्यानं, त्याच्या नामस्मरणानं आणि त्याच्या श्रवणानं देवासाठी वेड्या झाल्या होत्या. विठाल
विठाला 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 विठाला
हा हा.
विठाला.